नमस्कार मित्रांनो, आजची जी आपली रेसिपी आहे ती अत्यंत चविष्ट तर आहेच, पण औषधी देखील आहे. आज आपण बघणार आहोत चिकनच्या पिल्लूचा सूप. हा सूप अत्यंत गुणकारी असा आहे. नवीन डिलेवरी झालेल्यांसाठी, सर्दी खोकल्यावरती, ऑपरेशन ज्यांचं झालं असेल त्यांच्यासाठी अत्यंत असा फायदेशीर हा सूप आहे. हा सूप पिल्यानंतर तुमचा सर्दी खोकला अगदी पटकन गायब होतो. चला तर हा सूप कसा बनवायचा तो बघूया. सूप बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये लसूण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, बारीक चिरून घेतल्या आहेत. त्याचबरोबर छोटा तुकडा दालचिनीचा घेतला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत काळी मिरी. अगदी थोडीशी काळी मिरी टाकून घ्यायची आहे, तीन ते चार दाणे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत खसखस. खसखस एकदम महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे. खसखस थोडंसं भाजून घ्यायचं आणि एक ते दीड चमचा खसखस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा इंच आलं टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये अर्धा चमची जिरं टाकून घ्यायचं आहे. मी जिऱ्याची पूड टाकणार आहे, त्यामुळे जिरं ह्यामध्ये वाटून घेत नाही. तुमच्याकडे जर पूड नसेल तर तुम्ही वाटणामध्ये जिरं जे आहे ते वाटून घेऊ शकता. ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. खसखस जे आहे ते चांगलं वाटलं गेलं पाहिजे, त्यामुळे आपला जो सूप आहे तो खूप छान असा दाटसर बनतो. चला तर आता आपलं हे वाटण बनवून तयार झालं आहे. आता आपण कुकरमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बनवलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. हा सूप तुपामध्येच करायचा, त्यामुळे त्याची पौष्टिकता जास्त वाढते. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, मीठ आणि जिरं पावडर. भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे. तुम्हाला जर थोडासा गरम मसाला हवा असेल तर तुम्ही थोडासा अगदी गरम मसाला यामध्ये टाकू शकता. मी इथे गरम मसाला नाही वापरत आहे, कारण आपण वाटणामध्ये काळी मिरी आणि दालचिनी टाकून घेतली आहे. आता ह्या वाटणामध्ये आपण चिकन टाकून घेणार आहोत. चिकनचं मी छोट्या आकारातलं जे पिल्लू असतं त्याचा आपण आता सूप करणार आहोत, त्यामुळे त्याचे हे चिकनचे पीसेस मी ह्याच्यात टाकून घेतले आहेत आणि ते मसाल्यामध्ये एकजीव करून आवश्यकतेनुसार पाणी ठेवायचं आणि कुकरला शिट्ट्या दोन तीन शिट्ट्यांमध्ये हे चांगलं शिजवून घ्यायचं. आता आपला ह्या दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत मी. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असा आपला सूप बनवून तयार आहे. खूप सुंदर आणि अगदी पटकन हा सूप बनवून तयार होतो आणि अत्यंत रामबाण असा उपाय आहे हा सर्दी खोकल्यावरती. लहान मुलांना वाढीसाठी सुद्धा हा सूप अत्यंत फायदेशीर आहे. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये बनणारा हा सूप खूप चविष्ट बनतो, लहान मुलं आवडीने पितात. चला तर असा हा टेस्टी, चविष्ट आणि healthy soup नक्की करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.